मावशीसाठी नाव घेण्याची वेळ आली आहे. मंगेश आणि प्रमोद, मंगेश आणि प्रमोद यावरून यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय मावशीसाठी. त्यांचं असं म्हणणं आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने नाव घ्यायचं आहे. मंगेश आणि प्रमोद.
मंगेशराव कुठे आहे तो?
मुंबईला आहे.
कुठे आहे कुठे आहे तो?
तो दुबईला आहे. मुंबईला आहे.
मुंबईला आहे, पण नाव कसं काय सांगितलं?
त्याने फोन केला ना. फोन केला.
असं होय, घेते. हा, गव्हाचं पोतं सुईने उसवलं, गव्हाचं पोतं सुईने उसवलं. मंगेशरावांना व्हिडिओ पाठवा. हा पाठवा ना नक्की.
हा पाठवतोय. हा चालू आहे.
हा, गव्हाचं पोतं सुईने उसवलं, गव्हाचं पोतं सुईने उसवलं.
लाईव्ह दाखवतो.
मंगेशरावांनी मला पावडर लावून फसवलं. अजून कोणावर नाव घ्यायचंय का ग?
प्रमोद मावशी, प्रमोद रेवाले, प्रमोद रेवाले, मधलेवाडी.
ता पम्या कुठं आहे का इथं? ए पम्या, कुठं आहे कुठं आहे कुठं आहे?
त्या पाठीमागे आहे तिकडे.
तुला मोहर यायला सांग माझ्यासमोर.
खैर काढायला गेलाय. खैर काढतोय.
बाहेर काढायला गेलाय? ऐक हा,
हा I I.
खाऊच्या पानावर ठेवली थोडीशी कात, खाऊच्या पानावर ठेवली थोडी कात. प्रमोदराव ऐकताय ना? कान थोडासा पिरगा लावा, म्हणजे ऐकायला येईल. हा,
मावशी तुझी पूर्ण लॉटरीच निघाली का ग आता?
म्हणजे काय म्हणजे काय मी लॉटरी व्हायचं शेवटी सर्वांना मागूनच फिरवते. ये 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 वरती ये, ये. ऐका हा, माझ्या मिठीत या या या, मग तुला फोडता बरोबर. या कुठं आहेस तू? या. मेला कुठला मला म्हणतोय. कोणला मोबाईल हवाय माझा?
राजनला.
माझा मोबाईल मोठा आहे हा, अगोदरच सांगताय मी, नंतर म्हणू नको. सर्वात माझा मोठा आहे, बघायचा आहे माझा, नंतर भेट दाखवते तुला सर्व. आधी ऐक रे बाबा, ऐक र ऐक, माझा जीव गेला इथं.
आणू काय?
खाऊच्या पानावर ठेवली थोडी कात, खाऊच्या पानावर ठेवली थोडी कात, प्रव प्रमोदरावांचे ससासारखे दात, <laughs> ससासारखे दात आहेत त्याच.
हा वा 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 वा.
हा
मावशी, तेजस बेकरे पाटपणाले, तेजस बेकरे यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय. त्यांचं सुद्धा म्हणणं आहे की मावशी त्यांचं नाव घ्यायचं आहे. तेजस बेकरे.
ता गुलाब कुठं आहे? आधी मला दाखवा, कुठं आहे ता दाखवा, कुठं आहे?
पुढं आण त्याला.
त्याला आण माझ्या पुढात, तुला बॉम्बच दाखवता माझा केवढा आहे का. आण आण, लपतोच कशाला गुलामा? अरे ये ना, तुझे बरोबर आता फाटते का नाही बघ फक्त,
लंगोट लंगोट.
लंगोट त्याची फाडता.
मावशी पुन्हा एकदा अनिकेत पाते यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय. त्यांचं सुद्धा असं म्हणणं आहे की मावशीने नाव घ्यायचं आहे. अनिकेत पाते.
थोडं थांब र बाबा, बाय थांब, एकाचा नाही घेतो पण दुसरा कोम असतोय, कोम असतोय. आता का मी तेजस वरनं नाव घेता. हा ऐका, आटलेली बाटली काटलावर फुटली. ए तेजस, गुलाम कुठं आहे? मोहर तरी ये, मला बघू दे तोंड कसा आहे तुझा आता. मेला लपतोय. ऐक आता, आटलेली बाटली काटलावर फुटली, आटलेली बाटली काटळावर फुटली, मला बघून तेजसरावांची हातभर फाटली.
शाबास. मावशी अनिकेत पाते नाव घ्यायचं आहे.
ती आणखी घाणच काढते. मेला बराच दिवस बोलला होता यन यन म्हणून, आलाच नाही मेला भेटायला.
बसलाय बसलाय वरती बसलाय.
मी माझ्या नवऱ्याला दारू पिऊन घरात बाहेर पाठवली होती. बघताय वाट आपली, येतोय का येतोय काय, मागच्या दाराला जाताय पुढच्या दाराला जाताय, मागच्या दाराला जाताय पुढच्या दाराला जाताय.
अनिकेत बसलाय.
ऐका, इवले इवले हरणाचे इवले इवले पाय. अनिकेत, ए सोनू,
वलावटा वलावटा
आय काय बघू दे तोंड तुझा गुलामा, मस्तच आहे ना.
वलावटा वलावटा.
वाईट एकदा जातो एकदा जातो,
सोनू वलावटा
फक्त वाईट नाक तेवढा मोठा आहे.
सोनू वलावटा
कुणी
सोनू वलावटा.
आता ऐक गुलामा. इवल्या इवल्या हरणाचे इवले इवले पाय, इवल्या इवल्या हरणाचे इवले इवले पाय. अनिकेतराव घरी परतले नाही, दारू पिऊन पडली की काय?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
बस झाली आता पानसटगिरी, मला जायचंय मथुरेच्या बाजाराला. चला ग पोरीनो.
टिकली बघ.